नमस्कार, मी सारिका आणि पुढं मस्तपैकी पाडवा स्पेशल व्हिडिओ किंवा अमावस्या स्पेशल, सॉरी अमावस्येला सोमती सोमवती अमावस्येचा स्पेशल व्हिडिओ तुम्हाला ठेवलेला आहे. एक व्हिडिओ आत्ता टाकत आहे आणि एक व्हिडिओ मी पाच वाजता टाकत आहे, म्हणजे सोमवती अमावस्येचा तुम्हाला पुरेपूर फायदा घेता येईल. व्हिडिओ आधी केलेले आहेत, त्याच्यासाठी आजच्या ऑफरसाठी थोडंसं तुमच्याशी बोलत आहे. तर काल पण मी संध्याकाळी टाकले होते की आम्ही हे नवीन दोन ग्रह यंत्र बनवलेले आहेत. तर एक आहे सर्व मनोकामनापूर्ती यंत्र. तर हे जे चौकट असती किंवा हे जे अंक असतात हे वैदिक असतात की जे स्वतः शिवांनी ऋषीमुनींना दिलेले आहेत आणि ऋषीमुनींपासून गुरु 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 पोचून आपल्यापर्यंत आलेले आहेत. तर मला असं काहीतरी बनवायचं होतं की चार पाच गोष्टी त्याच्या तुमच्या एकामध्ये जातील. तर हे नऊ पिरॅमिडमुळे तुमचा वास्तुदोष जाणार आहे. ज्या घरांमध्ये वास्तुदोष आहे, घर तुमचं भाड्याचं असू दे नाही तर स्वतःचं असू दे, ज्या घरांमध्ये वास्तुदोष आहे त्यांच्यासाठी वापरता येतं. मनोकामनापूर्तीसाठी जड आहे हे यंत्र आणि मनोकामना ज्यांना पूर्ण करायच्या त्याच्यासाठी वापरता येतं. इथं कात्यायनी यंत्र आहे, तिचा मंत्र आहे. कात्यायनीनं सुद्धा आपल्या घरामध्ये भूत प्रेत बाधा करणी जे काही आपल्याला नजर दोष लागतात ते कोणत्याही प्रकारे या यंत्रामुळे लागत नाहीत व इच्छित मनोरथ लवकर पूर्ण होतात. तसंच आहे शिवशक्ती. शिवशक्तीमुळे जर घरामध्ये अल्पमृत्यू होत असतील, कुणी सारखं आजारी पडत असेल तर ते आजार पण दूर होतं. म्हणजे सगळं ह्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे. हे आहे कृष्ण यंत्र. आता तुम्हाला माहिती आहे की कृष्ण म्हणजेच विष्णूचं रूप आहे. त्यामुळं आर्थिक गोष्टी किंवा पती पत्नींचं न पटणं, थर्ड पार्टी आपल्यामध्ये इन्व्हॉल्व होणं, या सगळ्या गोष्टीसाठी हे कृष्ण यंत्र जास्तीत जास्त काम करतं. तर या प्रकारची सगळी यंत्र असून इथं एकोणपन्नास सिम्बॉल आहेत की ज्याच्यावर मी रेकी करणार आहे आणि ते तुम्हाला पॉवरफुल ठरणार आहेत. तर हे नवीन यंत्र इच्छित मनोकामना पूर्ती यंत्र अतिशय जड आहे आणि सुंदर आहे. वापरायचं कसं यामध्ये सांगते. याला रेकी करून दिली जाईल तुम्हाला. याला हळदी कुंकू अक्षदा फुलं काही व्हायची गरज नाहीये. तुम्हाला ज्या दिवशी तुम्हाला सध्या जर तुम्हाला इच्छित मनोरथ पूर्ण करायचा आहे तर ही बाजू समोर ठेवा. यंत्र देवघरात ठेवायची गरज नाही. हे यंत्र तुम्ही कपाटात ठेवू शकता, शोकेसमध्ये ठेवू शकता. दुसरं कुणी हात लावू द्यायचा नाही, बघितलं तर रेकी जात नाही, फक्त उचलून हात लावू द्यायचा नाही, अशा ठिकाणी ठेवा. शक्यतो आपल्याला रोजच्या रोज दिसावं अशा ठिकाणी ठेवलं तर त्याला सारखा सारखा हात लावावा लागत नाही. म्हणून आता तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा जर इच्छित मनोकामना पूर्ती करायच्या असतील तर याच यंत्राची बाजू पुढे ठेवायची, हात जोडून त्याला सगळ्या अफर्मेशन द्यायच्या. त्या म्हणजे आपल्या नेहमी आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये जशा अफर्मेशन देतो तशाच अफर्मेशन ह्याला द्यायच्या.
आणि नमस्कार करायचा, बाजूला व्हायचं. फार तर फार तुम्ही याचा ओरा क्लीन करण्यासाठी याला धूपबत्ती उदबत्ती ओवाळू शकता, यापेक्षा दुसरं काही करायचं नाहीये. तुम्हाला कात्यायनी यंत्र हवंय, कोर्ट केसमध्ये जे हवंय, अजून काही हवंय, त्यावेळी तुम्ही हे यंत्र पुढं करायचं. याचे एकवीस दिवस, प्रत्येक यंत्राची पूजा एकवीस एकवीस दिवस करायची, म्हणजे कोणत्याही प्रकारचे दुःख आपल्या नशिबामध्ये येत नाही. तसेच खाली सिम्बॉल आहेत, सिम्बॉल त्या वरती त्याला रेकी देत राहणार आहेत किंवा चार्ज करत राहणार आहेत. याला वर्ण युनिव्हर्समध्ये हे पिरॅमिड चार्ज होत राहणार आहेत, वास्तुदोष येणार नाही. आणि अर्थ मदरकडनं जिथनं कुठनं असेल त्या सिम्बॉल वर खालनं रेकी देत राहणार आहे. त्यामुळं अतिशय पॉवरफुल आहे. तुम्हाला जवळनं दाखवते मी, उलट दिसेल तरी सुद्धा खूप सुंदर आणि अतिशय पॉवरफुल यंत्र हे तयार केलेलं आहे. तर तुम्हाला याचा पटपट पटपट लाभ घ्यावा. आता दुसरं यंत्र तयार केलंय की खूप दिवस सगळ्यांचं चाललं होतं, ताई बऱ्याच गोष्टी एकत्र येतील असं काहीतरी तयार कर, मग त्यासाठीच इथं तयार केलेलं आहे व्यापार वृद्धी यंत्र, धनवृद्धी यंत्र. तर या यंत्रामध्ये सर्व यंत्र जी तुम्हाला व्यापारासाठी महत्त्वाची आहेत ती म्हणजे गणेश यंत्र, विष्णू यंत्र, कुबेर यंत्र आणि लक्ष्मी यंत्र, ही सारी यंत्र तयार केलेली आहेत. आणि खाली आहे ब्रह्मस्थानाचं ब्रह्मा यंत्र, यामध्ये कवड्या रत्ती असं भरलेलं आहे आतमध्ये. तर हे व्यापार वृद्धी यंत्र आहे. जे ऑनलाईन बिझनेस करतात त्यांनी डेस्कवर पुढं ठेवायचं आहे, जे बिझनेस करतात त्यांनी त्यांच्या त्यांच्या बिझनेसच्या मध्ये ठेवायचं आहे. कुणाला फक्त हात लावू द्यायचा नाही, कुणालाही दिसलं तर ह्याचा काहीही रेकी जात नाही. याच्यावर सुद्धा तुम्हाला पॉवरफुल रेकी करून दिली जाईल. ज्या धंदा व्यापार तुमचा असेल त्यामध्ये तुम्हाला भरभराट येईल. या प्रकारची ही यंत्र तयार केली आहेत. सेम ह्याला सुद्धा आहे, याला काही प्रत्येक यंत्राला वेगळं करायची गरज नाही. जसं कुठलंही तुम्हाला यंत्र जो आवडत असेल तो भाग तुम्ही किंवा रोज एक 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 भाग पुढे ठेवू शकता आणि त्याला अफर्मेशन हेच काम आहे. दिवसातनं कधी द्या, शक्यतो दुकान उघडल्या उघडल्या द्या, ऑनलाईन बसल्या बसल्या द्या, सगळ्या ह्याला तुम्ही ही पार्लर लोकांपासनं सगळेजण हे वापरू शकता. ही दोन नवीन यंत्र मी तुमच्यासाठी तयार केलेली आहेत. त्याचप्रमाणे दोन कवच पण तयार केलेली आहेत. हे आहे वास्तुदोष कवच. खूप जणांचं खूप जणांच्या या प्रश्न आहेत सगळीकडं की वास्तुदोषासाठी काय वापरावं, बिना तोडफोड करता वास्तुदोषासाठी काय वापरावं. तर असे बरेच सारे आयटम आहेत की तुम्हाला नॉर्थचं काढायचं आहे, ईस्टचं काढायचं आहे, तर त्यासाठी काय काय वापरावं. पण सगळ्यात सोपी पद्धत आहे की हे वास्तुदोष कवच वापरणं. हे वास्तुदोष कवच हे तुम्हाला अनेक गोष्टींवर लाभदायी ठरणार आहे. यामध्ये आहे चार मुखी रुद्राक्ष, त्याचबरोबर स्फटिक, दोन मोठे स्फटिक त्याच्यामध्ये येणार आहेत आणि सात चक्र ची सात रत्न, असं हे सगळं तुम्हाला येणार आहे. सकारात्मक प्रवाह याच्यातनं रेकीद्वारे तुमच्या घरभर पसरणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही हे घर, ऑफिस, स्कूल, कॉलेज, वास्तू, जिथं तुमचे वास्तुदोष असतील वाटतं तुम्हाला तिथं प्रत्येक ठिकाणी हे लावू शकता.
ज्या ठिकाणी तुम्ही हे कवच लावाल त्या ठिकाणी स-, सकारात्मक ऊर्जा वाढायला लागेल. त्याचबरोबर महालक्ष्मीची असीम कृपा तुमच्यावर व्हायला लागेल. घरात पैसा टिकत नसेल, काय नसेल, बरकत नसेल तर तुम्ही हे लावू शकता. त्याचबरोबर कोणी दुसरं येऊन आपल्याकडं निगेटिव्ह ऊर्जा काही सोडत असेल तर त्यासुद्धा स्वतःकडं खेचून घेण्याचं काम हे करतं. जी मुलं लिहित वाच म्हणजे शिक्षण घेत नसतील नीट तर त्यांच्या रूममध्ये हे टांगलं तरीसुद्धा त्यांना जर वास्तुदोषामुळं काही अभ्यासात त्यांच्या प्रगती होत नसेल, नोकरी लागत नसेल, लग्न होत नसेल तरीसुद्धा त्यातले वास्तुदोष निघून जातात. तुम्ही याला कुठंही, तुम्ही तुमच्या पूजा घरात टांगू शकता, कुठल्याही रूममध्ये तुम्ही ह्याला टांगू शकता, बेडरूममध्ये सुद्धा तुम्ही ह्याला टांगू शकता. असं काही नाहीये की हा कोपरा तो कोपरा. तुम्हाला जर वाटलं या खोलीत निगेटिव्ह एनर्जी जास्त आहे तर थोडे दिवस इथं टांगा, त्या खोलीत जास्त आहे तिकडं टांगा, कुठंही ठेवू शकता तुम्ही. संडास बाथरूम सोडून तुम्ही हे कुठंही तुमच्या ह्यानं जागा बदल बदल करून तुम्ही सुद्धा वापरू शकता. समृद्धीचा मार्ग आहे आणि भय, चिंता, डिप्रेशन ज्या घरामध्ये वारंवार येतं त्या सगळ्यांसाठी उपयुक्त आहे हे सुरक्षा सॉरी <laughs> हे वास्तुदोष यंत्र. तर हे वास्तुदोष यंत्र सुद्धा पाडवा स्पेशल मध्येच मी नवीन घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तर ज्याला हवं असेल त्यांनी वरती दिलेल्या व्हॉट्सअपवर या आणि किमती विचारा. त्याचप्रमाणे हे आहे सिद्ध रुद्राक्ष कवच, हे सुद्धा त्याचप्रमाणे आहे. ज्याला कवच गळ्यात घालायला आवडत असेल त्यांनी गळ्यात घालू शकता, नाहीतर तुम्ही हे सुद्धा बाहेर आपल्या घरामध्ये बेडरूममध्ये स्टडी रूममध्ये तुम्ही टांगू शकता. या याच्यामध्ये सुद्धा इच्छाशक्ती वाढती, बौद्धिक विकास होतो. हे ज्या घरामध्ये लागलं जातं त्या घरांमध्ये बौद्धिक विकास होतो. ह्या या ह्याच्यामुळं हे तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा ला-, लावू शकता. त्यामुळं धनाकर्षित तुमच्याकडं जास्त प्रमाणात होतं. जर तुमच्या घरात मुलांना, बायकांना वाईट नजर लागत असेल तर त्या नजरेवर सुद्धा हा जास्तीत जास्त परिणाम ह्याचा होतो किंवा बुरी नज म्हणजे वाईट नजरेपासून सुटका होते. भगवान शिवाची म्हणजे महादेवांची असीम कृपा, देवांचा देव महादेव, अजून काय पाहिजे आपल्याला, त्यांची असीम ट्रायपॉड बिघडलाय सॉरी, असीम कृपा आपल्यावर राहते. त्याच प्रकारे कोणतीही नकारात्मक ऊर्जा, कोणतेही दोष आपल्याला लागू होत नाहीत. हे कवच जर तुम्ही धारण करत असाल तर शरीरातली ऊर्जा व मानसिक शांतीमध्ये संचार होतो, एक ऊर्जावान शरीर बनतं. रुद्राक्ष आपल्या याच्यासाठी बीपीसाठी आणि मानसिक तणावासाठी हा रुद्राक्ष काम करतो. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हा गळ्यात टांगू शकता, हा तुम्ही घरात ठेवू शकता. घरातले सर्वजण याला हात लावून आपल्या आपल्या मध्ये ऊर्जा घेऊ शकतात आणि परत तुम्ही एखाद्या डबीत घालून देवघरामध्ये, कपाटामध्ये कुठेही ठेवू शकता. तुम्हाला जर टांगायचं असेल तर घरामध्ये टांगू सुद्धा शकता. तर या प्रकारचं हे चार मुखी रुद्राक्षाचं चार आणि आठ मुखी रुद्राक्षाची गुणवत्ता ह्याच्यामध्ये संपूर्ण भरलेली आहे. तर हे आहेत चार आपले पाडवा स्पेशलचे प्रोडक्ट्स. तर वरती दिलेल्या नंबरवरती चटकन या आणि पटकन बुकिंग करा, कारण ह्याला सुद्धा तुम्हाला आता प्री बुकिंग करावं लागेल. म्हणजे तुम्ही आधी पैसे भरा, एक पंधरा वीस दिवसात तुम्हाला हे आयटम मिळतील, कारण काल मी जेवढे केले होते ते सगळे संपलेले आहेत. तर तुम्हाला आधी बुकिंगच करावं लागेल, पैसे भरावे लागतील आणि त्यानंतरच तुम्हाला हे मिळेल. कारण सुपर डुपर हिट लोक तुम्हाला सगळ्यांना आवडलेलं आहे आणि ते हजार टक्के काम करणारे ही माझी गॅरंटी आहे. कारण ताई कष्ट एवढे करते की ते कधी फुकट जात नाही. तर चला पुढं <laughs> ठेवला आहे व्हिडिओ, हाच नऊ मिनिटाचा झाला, पण खूप खूप सॉरी, काहीच करू शकत नाही. हे पण सांगणं तुम्हाला सगळ्यांना गरजेचं होतं. पुढं आहे आज सोमवती अमावस्येला दिवा कुठं लावावा ह्याचा व्हिडिओ, तर तोही व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कसे आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर काल मला ऑनलाईन यायला वेळ झाला नव्हता, तर मी आज येत आहे. व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा मी ऑनलाईनच असेल, तर लवकरात लवकर मी ऑनलाईन येत आहे. ज्यांचं ज्यांचं काही राहिलं आहे त्यांनी हाय करून नंबर वर घ्या. माझा टॅब बदलला आहे, त्यामुळं बरेचसे मेसेज त्यातले गेलेले आहेत, तर प्लीज ॲड्रेस परत द्या. वस्तू पोहोचल्या असतील त्यांनी ताई वस्तू पोहोचल्या आहेत असा खाली एखादा मेसेज टाका. प्रत्येक वस्तू पोहोचल्यावर ताईला एक मेसेज करत जा की ताई आमच्यापर्यंत वस्तू व्यवस्थित पोहोचल्या आहेत म्हणून. तर एवढंच हे करा, हाय करून नंबर वर घ्या. दोन ते तीन दिवसामध्ये मी सगळ्यांच्या ऑर्डर पूर्ण करते. दुसरी गोष्ट, लसूण तुम्हाला जो हवा आहे तो पंचवीस ग्रॅममध्ये उपलब्ध आहे. तर तुम्ही वरती दिलेल्या नंबरवरती येऊन माझ्याशी संपर्क करू शकता. तुम्हाला जर लसूण हवा असेल, काळा लसूण, नाही तर कोणीतरी म्हणाल फोडणीचा लसूण नाही, काळा लसूण हा आयुर्वेदिक आहे. आयुर्वेदानुसार सुद्धा त्याच्यावर बरेच सारे तुम्हाला त्याचे उपयोग करता येतील आणि नजर सुरक्षेसाठी सुद्धा त्याचे खूप सारे उपयोग करता येतील. तर अगदी थोडा लसूण आहे शिल्लक माझ्याकडं, तर पंचवीस ग्रॅमचं छोटंसं पॉकेट तुम्हाला मिळेल. त्याची किंमत तुम्ही वरती येऊन मला या नंबरवरती येऊन मला विचारा. घाई करू नका कोणत्याही गोष्टीची. मी परत परत सांगते की माझ्याकडनं घेणाऱ्या प्रोडक्ट्सला तुम्ही स्वतःमध्ये दम धीर ठेवा, कारण हे साधे सुधे प्रोडक्ट्स नसतात, क्रिस्टल असतात, त्याच्याबरोबर आपण कोणतीही छेडछाड करू शकत नाही. त्या त्या वेळेला ती रेकी झालीच पाहिजे, ती रेकी नाही झाली तर मला दुसऱ्या दिवशी करावी लागते. त्यामुळं या प्रोडक्ट्सला घाई करू नका. हाय करून रोजच्या रोज शंभर वेळा हाय करून आपला नंबर वरती घ्यायचा, ही जबाबदारी तुमची आहे. तुमच्यापर्यंत प्रोडक्ट पोहोचवणं ही जबाबदारी माझी आहे. पोहोचलेल्या प्रोडक्टची मला पोहोचलं ताई, हे प्रत्येकानं करायचं आहे आपल्या ताईसाठी. मला प्रोडक्ट पोहोचलं, मला हे पोहोचलं, मला ते पोहोचलं, माझं हे राहिलंय, ह्या सगळे मेसेज मला पाहिजे आहेत. फोन कुणीही करायचा नाही. मला खूप खूप धन्यवाद. आपण तुम्ही फोन करत नाही मला, नवीन कोण असतात त्यांना माहीत नसतं ते फोन करतात, पण मला फोन करू नका, म्हणजे कामात कुठल्याही प्रकारचं डिस्टर्ब होणार नाही. तर चला आज मी पुन्हा एकदा घेऊन आली आहे तुमच्यासाठी. आठ एप्रिलला येत आहे सोमवती अमावस्या. सोम अमावस्या आणि सोमवार हे जर एकत्र आलं तर त्यावेळी केलेल्या कोणत्याही उपायांचा गुण हा हजार पटीनं जास्त येतो असं शास्त्र सांगतं. तर काय काय आपल्याला करायचं आहे, ज्या जुन्या ऑफर आहेत त्याच चालू आहेत, आज कोणती नवीन ऑफर नाहीये, तर ज्या जुन्या ऑफर आहेत त्याच्यावरच आज आपण काम करणार आहोत. तर त्यातलं कोणाला काही हवं असेल, काल बऱ्याच नवग्रह चौकी वगैरे हवे असतील, सगळ्यांना मी आज तुम्हाला देत आहे रिप्लाय. तर चला, सोमवती अमावस्येमध्ये आपण धन आकर्षित करून घेण्यासाठी आणि पितृदोष कमी करण्यासाठी उपाय करू शक काय उपाय करू शकतो हे आपण बघूया. पहिल्यांदा काय तर धनहानी. धनहानीमध्ये मध्ये काय होतं की तुम्ही कशातही पैसा घाला, तो पैसा तुमचा जातो किंवा त्याच्यातनं तुम्हाला बरकत होत नाही, लाभ होत नाही. दुसरी गोष्ट, आलेला पैसाच पुरत नाही, एक तारखेपर्यंत पुढच्या दहा बारा तारखेलाच पगार संपून जातो की पुढं काही राहत नाही. दुसरा धनाचा प्रॉब्लेम आपल्याला हा येतो की कर्ज एवढे आपल्यावर असतात की त्याच्यातनं आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी पैसा कमी पडत असतो की आपण त्याचे हप्ते भरू यासाठी. मग सोमवती अमावस्येला धनप्राप्तीचे प्रत्येक यात जे तुमचे सगळे आलं ते आणि पितृदोष. पितृदोष म्हणजे काय, सगळ्या घराला जवळजवळ पितृदोष हा आजकालच्या जमान्यात असतो. जर तुम्हाला तुमची मुलं मोठी मोठे शिक्षण घेऊन सुद्धा जर तुम्हाला मोठी मोठी शिक्षण घेऊन सुद्धा जर तुम्हाला नोकऱ्या लागत नसतील, सरकारी नोकऱ्या लागत नसतील, तुमचे लग्न होत नसतील, मोठमोठे बिझनेस चौपट होत असतील किंवा मुलं होत नसतील किंवा चांगली चुंगली मुलं अचानक तुमची व्यसनी होत असतील, तर या सगळ्याला पितृदोष हा कारण आहे. पितरांची सेवा कायम करत राहणं म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच बजावत असते तुम्हाला की रात्री झोपताना एक लोटा पाणी आपल्या डेऱ्यापाशी हंड्यापाशी ठेवणं आणि सकाळी उठल्या उठल्या घरातल्या कोणत्याही स्त्रीनं ते पाणी आपल्या चौकटीच्या बाहेर पाणी शिंपडणं. यानं रात्रभर आपल्या दारात बसलेले पित्र हे पाण्यासाठी बसलेले असतात आणि ते खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देऊन निघून जातात, हे शास्त्र सांगतं. तर हा उपाय सगळ्यांनी जरूर रोजच्या रोज करत जा. फ्लॅट सिस्टीम असेल तर आपल्या आपल्या उंबऱ्यावर पाणी शिंपडत जा. जर खाली घरं असतील तर अंगणाचा जो दरवाजा असतो आपला, जो गेट असतं मेन, त्या गेटवर पाणी शिंपडत जा. म्हणजे आपले पित्र खुश राहतात. तर चला आता सोमवती अमावस्येला आपण काय करू शकतो म्हणजे आपल्याला हे सगळे कमी होतील. तर सगळ्यात पहिल्यांदा सोमवती अमावस्येला पैसा येत नसेल तर काय करायचं? अमावस्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं जातं हे सगळ्यांनाच माहीत आहे. तर काय करायचं आहे, दोन उपाय सांगत आहे. सगळ्यात पहिला उपाय की अमावस्येच्या दिवशी सकाळी आंघोळ पांघोळ आपली झाल्यावर स्वच्छ, त्यानंतर एक तुपाचा दिवा घ्यायचा. असा घ्या की तो पूर्ण अमावस्येची रात्र सुद्धा तुम्हाला जाईल. तुपाच्या दिव्याला दोन वाती घालायच्या, त्याच्यात ओरिजिनल केशराच्या दोन कांड्या घालायच्या आणि दोन जोड लवंगा म्हणजे दोन लवंगा घालायच्या फुलवाल्या. हा दिवा देवाजवळ प्रज्वलित करायचा. त्यावेळी ताम्हणामध्ये तो दिव्याला थोडेसे तांदूळ खाली द्या, त्याच्यावर हळदी कुंकू ठेवा, त्याच्यावर विड्याचं पान ठेवा आणि नंतर तो दिवा ठेवा. आणि दिवा पेटवल्यावर हळदी कुंकू लावून त्याला प्रार्थना करा की माझ्या धनप्राप्तीमधले, माझ्या बिझनेसमधले, माझ्या ज्या काही तुमच्या पैशाच्या अडचणी असतील त्याच्यातले दोष दूर व्हावे, त्याच्यातनं माझी सुटका व्हावी, यासाठी मी हा उपाय करत आहे. हा सोमवती अमावस्येला दिवसभर हा दिवा जळता राहू दे आणि अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी सकाळी विजला की तुम्ही तो दिव्याची जी वात शिल्लक राहिलेली असेल ती कोणत्याही झाडाखाली टाका आणि दिवा घासून पुसून स्वच्छ करा. लवंग त्याच्यामध्ये राहिली असली तरी सुद्धा मदर अर्थला म्हणजे जमिनीमध्ये ते देऊन टाका. हा उपाय तुम्हाला अकरा अमावस्या करू शकता तुम्ही पुढे सोमवती अमावस्येपासून सुरुवात करून. अतिशय दिसायला छोटा पण अतिशय सुंदर उपाय आहे. त्यावेळी तुम्ही घरातलं वातावरण थोडं शुद्ध ठेवण्यासाठी एकतर अमावस्येला अख्खं घर झाडून घेत जा, गोमूत्र टाकत जा, मिठाच्या पाण्यानं पुसून घेत जा, प्रोटेक्शन सॉल्टनं पुसून घेत जा आणि श्रीसूक्त जरूर लावा, म्हणजे लक्ष्मी माता आणखीन तुमच्यावर प्रिय होईल. त्याचप्रमाणे अमावस्येला करायचाच दिव्याचा अजून एक उपाय तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये सांगत आहे. व्हिडिओला थोडासा आहे अजून वेळ, कारण मोठे व्हिडिओ होतात म्हणून. तर त्या दिवशी अमावस्येच्या दिवशी, सोमवती अमावस्येच्या दिवशी बरोबर संध्याकाळी सात वाजता, धरा सात वाजता म्हणजे तोच येती वेळ आपल्याला सगळ्यांना घरात यायची वगैरे, सात ते आठ या दरम्यान आपल्या देवाजवळ जर हा तुपाचा दिवा कोणी लावला असेल तर दुसरा दिवा लावायची गरज नाही. पण ज्यांना अखंड दिवा नाही लावायचा त्यांनी बरोबर सात वाजता तुपाचा दिवा लावा. तुपाच्या दिव्यामध्ये थोडीशी हळद, दोन लवंगा आणि एक चिमूटभर तांदूळ एवढं तुप्या तुपाच्या दिव्यामध्ये घाला. दीप प्रज्वलित करा, हळदी कुंकू फूल त्याला वाहा आणि त्याच्या शेजारीच एका छोट्याशा ताटलीमध्ये देशी गुलाबाचं, शक्यतो देशी गुलाब नाही मिळाला तर तो विदेशी गुलाब, देशी गुलाबाचं फूल ठेवा, खाली थोडेसे तांदूळ ठेवा, हळद कुंकू वाहा ताम्हणामध्ये, त्याच्यावर छोटंसं फूल ठेवा गुलाबाचं, देशी गुलाबाचं, त्याच्यावर दोन लवंगा आणि एक कापराची वडी ठेवा आणि ती प्रज्वलित करा. त्यावेळी श्रीसूक्त म्हणत राहा किंवा मोबाईलवर चालू ठेवा. जोवर तो कापूर गुलाबाच्या फुलावर जळत आहे तोपर्यंत तिथं बसून तुम्ही लक्ष्मी श्रीसूक्त म्हणा, ऐका, लक्ष्मी मातेचा जप करा. तुमचं जे जे काही मागणं आहे ते मागा किंवा मॅनिफेस्ट करा किंवा झालं आहे या प्रकारे युनिव्हर्सला thank you बोला. दुसऱ्या दिवशी सकाळी जी आपण तांदूळ हे सगळं घातलेली वात होती ते सारं दिव्यात जे काही शिल्लक राहिलं असेल ते मदर अर्थला देऊन टाकायचं, म्हणजे जमिनीमध्ये पुरून टाकायचं, दिवा घासून ठेवून टाकायचा. आणि दुसरी गोष्ट, जी आपल्या गुलाबाच्या फुलांमधले मध्ये मध्येची जी राख झाली असेल ती मात्र व्यवस्थित ठेवायची, ती एखाद्या पुडीमध्ये गुंडाळून आपल्या धनस्थानी ठेवून द्यायची. हा सुद्धा उपाय तुम्ही अकरा अमावस्या करू शकता. अंगारा पहिल्या गुलाबाचा जो असेल तो पुढच्या अमावस्येला तो पाण्यात सोडायचा आणि दुसरा त्या जागी ठेवायचा. दोन तीन ठिकाणी तुम्हाला ठेवायचा असेल तर दोन तीन वेळा जो वेगळा वेगळा मिळेल तो तसाही तुम्ही ठेवू शकता, नाही पहिला सोडून दिला तरीही चालेल. हे सुद्धा तुम्ही तीन पाच अकरा अमावस्या धनप्राप्तीसाठी हा उपाय करू शकता. आता आलो आपण पितृदोषावर. अति घरांना पितृदोष असतात, कालसर्प योग असतात. त्यावेळी काय करायचं आहे तर अमावस्येच्या दिवशी सगळ्यांचे हात लावून एका कुटुंबाला कमीत कमी चार पाच दिवस पुरेल असा किराणा, कमीत कमी पावशेर पावशेर असा किराणा घेऊन प्रत्येकानं त्या किराण्याच्या पिशवीवर हात ठेवून हात ठेवा. त्यांची एनर्जी, तुमच्यातली जी सगळी निगेटिव्ह एनर्जी आहे ती जाऊ दे त्या सगळ्या याला, आणि कुठल्या तरी गरीबाला दान करा. निगेटिव्ह एनर्जी म्हणा अगर काही म्हणा, हे एक दान आहे अमावस्येचं पित्रांसाठीचं, की हे सगळं माझ्या पित्रांपर्यंत पोहोचू दे, या प्रकारची प्रार्थना त्याच्यावर हात ठेवून करा. निगेटिव्ह सेन्स तुम्ही वेगळा घ्याल किंवा घेणारे घेणार नाही, तर यापेक्षा माझ्या पित्रांपर्यंत हे सारं अन्न पोहोचू देत आणि माझे पित्र खुश होऊ देत आणि मला भरभरून आशीर्वाद देऊ देत, मला मुलं बाळं होऊ देत, माझ्या मुलांचे शिक्षण नीट होऊ देत, लग्न नीट होऊ देत, जे काही तुमचं नडलेलं आहे ते सगळे आपण त्याला बोलून आपल्या पित्रांसाठी तो शिधा गरीबाला दान करायचा आहे. शक्यतो गरिबांनाच दान करा, जर काही शक्य नसेल तर देवळात नेऊन तुम्ही दान करू शकता. या प्रकारे तुम्हाला करायचं आहे. तर तुम्ही या दोन्ही तिन्ही उपायांमुळे तुमच्या बऱ्याच अडचणी सुटणार आहेत. उपाय पॉवरफुल आहेत, पूर्ण श्रद्धेनं आणि भक्तीनं करा, म्हणजे तुम्हाला या उपायाचा फायदा हजारो टक्के होईल. कसा वाटला व्हिडिओ याच्या छान छान कमेंट करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. आपल्याला जर काही हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती या. मी लवकर भेटत नाही हे लक्षात ठेवा. कमेंटमध्ये तुम्ही काहीही लिहिलं तरी सुद्धा तुमचा नंबर आल्याशिवाय मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही आणि तुमचे नंबर वर घ्यायचं काम हे फक्त आणि फक्त तुम्हीच करू शकता. ज्यावेळी युनिव्हर्सच्या मनात येतं, ज्यावेळी तुमची वेळ येते त्याच वेळी ती वस्तू तुम्हाला मिळणार आहे. तर ज्यांच्यामध्ये श्रद्धा सबुरी आहे त्यांनीच काही गोष्टींना बुक करत जा, ज्यांचा विश्वास आहे. मी दोन आणि तीन दिवसामध्ये नाही कोणाला देऊ शकत, नाही कुणाचे नंबर मी मध्ये घेऊ शकत. माझ्या कामाची एक पद्धत आहे, त्याचप्रमाणे मी काम करते. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे छान छान कमेंट करून सांगा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.